बातमी जतमधून. एकुंडी येथील यल्लम्मा देवी यात्रा उत्साहात. एकुंडी येथील रेणुका देवीची यात्रा शनिवारी पारंपरिक व उत्साही वातावरणात पार पडली. देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. महाराष्ट्र व कर्नाटक सीमेवर असलेल्या एकुंडी येथील यल्लम्मा देवी देवस्थानच्या यात्रेसाठी हजारो भक्तगण येत असतात. एकुंडी येथील रेणुका देवीच्या मंदिरात यात्रा भरते. रेणुका देवीच्या पुरातन मंदिरात भरणाऱ्या या यात्रेत पुरणपोळी यात्रा म्हणून ओळखली जाते. देवीच्या दर्शनासाठी येणारे भक्तगण सोबत पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन येतात. देवीच्या दर्शनाबरोबरच पुरणपोळीचा प्रसाद घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत असते. आजच्या यात्रेवेळी हेच पारंपरिक चित्र दिसून आले. मंदिराच्या परिसरात विविध प्रकारची खेळणी, खाद्यपदार्थ व प्रसादाचे स्टॉल उभारण्यात आले होते. त्याचा आस्वाद घेण्यास भाविक दंग झाले होते. यात्रा परिसरात गोंधळ होऊ नये यासाठी चांगला पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. श्री यल्लम्मा देवी देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी यांनी उत्तम प्रकारे व्यवस्थापन केल्याचे मंदिराचे विश्वस्त बसवराज पाटील यांनी यावेळी सांगितले. आणि ही एकुंडी येथे श्री रेणुका देवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली.